का वेडावतात पावसात पाखरं अशी? का वेडावतात पावसात पाखरं अशी? फक्त निवारा शोधतात का आपल्यासारखी? फक्त निवारा शोधतात का आपल्यासारखी? अंगाला पावसाचा स्पर्श होऊ नये म्हणून, देह बरबटू नये म्हणून, पिसारा विस्कटू नये म्हणून फक्त निवारा शोधतात का आपल्यासारखी? का वेडावतात पावसात पाखरं अशी? पुढल्या पावसाळ्यापर्यंत घरटं शाबूत राहावं म्हणून, पुढल्या पावसाळ्यापर्यंत घरटं शाबूत राहावं म्हणून, की गारठ्यापासून दूर दिव्यात ऊब मिळावी म्हणून, बरंचसं आभाळात जाणं शक्य होत नाही म्हणून, की नाईलाजाने भर दिवसा घरी राहावं लागतं म्हणून, की आणखी काही वाटत असावं त्यांना, की आणखी काही वाटत असावं त्यांना? का वेडावतात पावसात पाखरं अशी? आभाळाचे तुकडेच पडतात का वर्षावात कोसळून? आभाळाचे तुकडेच पडतात का वर्षावात कोसळून? विजा उठल्या जीवावर पेटवतायत आभाळ प्रिय आपलं. विजा उठल्या जीवावर. भुई सरकू लागले, भुई सरकू लागले खोल, जमीन वाहू लागलीये, वरचं आकाश दुरावत चाललंय. जीव किती त्याचा माझ्यावर, जीव किती त्याचाही माझ्यावर, पण आता तेच थेंबा थेंबाने बरसत चाललंय, तेच थेंबा थेंबाने बरसत चाललंय. खाली भुई दूर चालले, खाली भुई दूर चालले, वरचं आकाश दुरावत चाललंय, तसं आपलं आधीच नगण्य असलेलं अस्तित्व आणखीनच आकसत चाललंय. भुई आणि आकाशातलं एवढं जास्त अंतर उद्या कापायचं कसं? भुई आणि आकाशातलं एवढं जास्त अंतर उद्या कापायचं कसं? मधल्यामध्ये एकटं उरून उद्या निळेपण शोधायचं कुठं? मधल्यामध्ये एकटं उरून उद्या निळेपण शोधायचं कुठं? आकाश गेलं वाहून, आकाश गेलं वाहून, तर उद्या उडायचं कुठं? अधांतरी रात्री झोपू खरं घरट्यात, अधांतरी रात्री झोपू खरं घरट्यात, पण दिवसाकाठी उरायचं कुठं? पण दिवसाकाठी उरायचं कुठं? भुई देखील वाहिली, भुई देखील वाहिली आता, तर देह ठेवताना मिसळायचं कुठं? की आणखी काही वाटत असावं त्यांना, की आणखी काही वाटत असावं त्यांना? का वेडावतात पावसात पाखरं अशी? का वेडावतात पावसात पाखरं अशी? धन्यवाद. आणि असं आहे की या कथेमध्ये भुई वाहून चालले, आभाळाचं निळे पण हरवत चाललंय आणि ती वेडावलेली पाखरं आपणच आहोत. खूप खूप धन्यवाद.